आत येऊ का?
कोण आहे?
मी शाकाल.
शाकाल? असे लगेच कसे काय घुसले तुम्ही? मागवा मागवा, जा बाहेर.
वाघमारेंचं घर हेच आहे ना?
हो हो, हेच आहे ना.
मी त्याचा मित्र आहे.
अच्छा, मित्र आहे का?
हो हो.
बापरे, मग आधी सांगायचं ना हो.
मी बोलणारच होतो तेवढ्यात तुम्ही म्हणे मागे वा मागे वा.
हा ते नाही नाही, मला असं वाटलं हे असं कोण डायरेक्ट घरात घुसलं असं.
नाही नाही, मी गुंडा वगैरे नाही आहे, मी तुमच्या नवऱ्याचा मित्र आहे.
हा असं असं, बरं बरं, या ना या ना, बसा ना.
हे लावून घेऊ का?
हा लावून घेते मी, राहू द्या.
हां.
हो. काय काम काढलं?
तुमचा नवरा आणि मी आहे ना चांगले मित्र आहे.
हां. अच्छा अच्छा.
तुमचा नवरा अमेरिकेत आहे ना?
हो हो.
मी पण अमेरिकेत असतो.
बापरे, तुम्ही पण तिकडं राहत्या?
हो.
हा असं, म्हणजे यांची आणि तुमची ओळख आहे काय मग?
ओळख आहे आमची, नेहमी भेट होत राहते अमेरिकेत.
हा.
हो हो.
बर बर बर.
मग आता मी इकडे भारतात येत होतो ना, तर ते बोलले माझ्या बायकोला थोडंसं सामान घेऊन जा म्हणे.
हा हा हा. हा का?
हा
बापरे, मला तर काही त्यांनी फोन बिन नाही केला. ते जास्त फोन बी करती नाही मला, आणि येती पण नाही ते वर्ष वर्ष.
हा हा हा, नाही बरोबर आहे.
हा, काय दिलं सामान?
मी काय पाहिलं नाही, तुम्ही बघून घ्या.
हा. बरं बरं बरं
त्यांना फोन करून द्या की सामान पोच झालं असं.
बरं, चालेल चालेल.
हां,
पैसे बिशे दिले असतील सणावाराला काहीतरी.
आता ते मला काही माहीत नाही एवढं.
हां, मग फोन करते ना मी त्यांना लगेच.
हा, फोन करून घ्या की शाकाला आला होता, बॅग देऊन गेला म्हणा.
हां, बरं बरं. हां. बरं बरं.
म्हणजे कसं
मोबाईल कुठे आहे? हां. अरे बापरे, यांचा फोन तर लागत नाही. स्विच ऑफ दाखवतोय.
स्विच ऑफ दाखवतोय का?
हो ना. बरं जाऊ द्या.
हा.
दिला असेल त्यांनी, नंतर करील मी फोन त्यांना विचारेल.
हो चालेल चालेल.
हां.
माझं काम होतं तुमच्यापर्यंत सामान पोचवायचं.
पोचव ना.
हा.
हां, नाही बरोबर आहे. काही चहा पाणी वगैरे?
चहा वगैरे थंड वगैरे घेईल.
हा का?
हा.
ते थंड काही नाही आहे हो.
थंड नाही का?
ते काय झालं, ते रसना आणायचा होता, पण काही मी गेले नाही ना बाजारात रसना आणायला.
हा हा. नाही काही हरकत नाही.
हां
चहा नाही ना ॲसिडिटी होते ना मला.
हां, कॉफी करू का थोडी कॉफी?
कॉफी चालेल.
हां, बरं बरं, चालेल, ठीक आहे.
हो. हा
बनवते थोडी कॉफी. हां, बरं.
हा, बनवा बनवा.
आता आहे ना थोडी कॉफी ठेवते. एवढ्या लांबून आलाय माझ्या नवऱ्याचा मित्र. काहीतरी सामान दिलं असेल यांनी, पैसे बिशे. काय?
नाही, घाबरू नका.
हा.
घर पाहत होतो मी.
हा हा.
पाहिलेलं नव्हतं ना.
हा.
हा.
तुम्ही बसा ना, बसा.
हा, नाही बसतो मी.
हा.
घर बा कसं बनवलेलं आहे बा असं.
हा, छान आहे का?
छान आहे, मस्त घर बनवलेलं आहे त्यांनी.
हं, हं. ते पहिले थोडं छोटा होता.
हा हा.
हा, आता ते अमेरिकेला गेले ना, तेव्हा घेतलंय घर.
हो. मोठं केलं आहे ना.
हा, मोठं केलं. पण तरी काय आता पैशाची अडचण राहतीच.
हो हो.
हा.
नाही, आता ते भरपूर कमवतील तिकडे.
हो ना.
हो.
हा.
तुम्ही ठेवा कॉफी, काय नाही.
बरं बरं, चालेल.
मी फक्त थोडं पाहत होतो.
हा हा, पहा पहा.
हा, बाकी काही नाही. हा, चांगलं आहे घर.
तुम्हाला घर पाहिजे का?
नाही नाही.
इकडे बघा ना मग.
हा, इकडेही बघतो मी.
हा.
छान आहे घर, चांगलं आहे.
हा, छान आहे ना.
हा.
हं.
मस्त आहे हो.
हो.
हा बेडरूम आहे ना?
हा, बेडरूम आहे.
मोठा आहे.
हो.
ते वर्षा वर्षांनी येतात.
हा.
बरोबर ना?
हो.
मग तुम्हाला कसं काय करमतो?
आता काय करत्या, शेवटी आता पोटासाठी जावं लागतं ना हो. हं.
बरोबर बरोबर.
आता मस्त आठवण येते त्यांची, पण मग आता विलाज नाही ना.
विलाज नाही.
बरोबर आहे का नाही? हं? काम नाही केलं तर पैसे कोण देईल आपल्याला?
हो हो, बरोबर.
मग.
चांगलं आहे घर, छान आहे.
हां.
या, बघितलं मी पूर्ण बरं का, आवडलं मला.
बर बर. हां.
तुम्ही ठेवा कॉफी ठेवा.
हां, चालेल चालेल.
तुम्हाला त्रास दिला.
नाही नाही, काही नाही. आता तुम्ही एवढ्या लांबून आले, वरून माझ्या नवऱ्याचे मित्र आहे, मग कॉफीचा काय एवढा त्रास आहे?
हा हा, बरोबर.
जेवण करते का?
जेवण नका आता बरं का.
हां.
संध्याकाळी जेवेल आता.
हा का?
हा.
बरं बरं, चालेल चालेल. छान आहे का?
हा, मस्त कॉफी, <laughs> छान. कॉफी पियत नाही मी कधी, पण आता छान वाटली.
हां. हा ना.
हा.
हां. बरं.
हा, हे.
या मग तुम्ही.
हा हा, निघावंच लागेल मला.
हां.
तुम्ही कामाला आहे का अमेरिकेला?
हो
तुम्हाला दाबून पेमेंट असेल मग.
आहे ना, मला महिन्याला 1.5 लाख रुपये पेमेंट.
1.5 लाख?
हो हो,
अरे बापरे.
भरपूर. मग अमेरिकेमध्ये भरपूर पैसा आहे,
हो हो.
आपल्या देशात नाही ना, म्हणून मी तिकडे गेलो ना.
हम्म. हा
हा हा. आणि तुमच्या नवऱ्याने सुचवलं ना मला तिकडे या म्हणून.
या. हा हा, तरी ते म्हणले होते एक दिवस का माझा मित्र आहे एक, त्याला पण मी सोबत घेऊन गेले.
हा
मग ते तुम्हीच ना?
हा, शाकाल नाव घेतलं होतं का?
हा, ते नाव नाही एवढं लक्षात, पण मित्र म्हणले होते काही.
हा, मग मीच असेल मग.
हा, अच्छा अच्छा.
<laughs> बघून घ्या काय पाठवलंय काय नाही.
हा, बघल ते मी नंतर.
हा, बघून घ्या, बघून.
हा,
एक गोष्ट बोलली तर चालेल ना?
बोला ना.
म्हणजे तुम्हाला राग येणार नाही ना?
अहो त्यात काय राग आहे आता, तुम्ही कुठं लय लांबचे मग.
हा, पण कसं आहे, काही गोष्टी एकदम असं मोकळ्या मनाने बोलणं जरा अवघड असतं ना,
हो हो हो. नाही नाही, बोला, बिंदास बोला, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे? आता तुमचा नवरा तिकडे विदेशात आहे, बरोबर?
हो.
आणि तुम्हालाही काहीतरी गोष्टीची गरज भासत असेल ना?
काहीतरी गोष्टी म्हणजे?
म्हणजे जसं आता माझं लग्न नाही, बरोबर?
हा.
मला कशा काही गोष्टींची गरज वाटते.
तुमचं लगीन होईल नाही का अजून?
नाही ना अजून.
अरे बापरे, तुमचं वय तर लय झालं, पार पिकले तुम्ही.
मग तिकडे गेलो पैशाच्या नादात, पैशा मागेच धावतोय ना मी.
हा हा, अहो पण लग्न लवकर करून घ्यायचं. हा,
आठवणच नाही आली ना लग्नाची,
आठवण नाही आली?
वेळ भेटला नाही ना, वेळ तिकडं सतत बिझी ना मी.
हा हा, बरोबर बरोबर. लग्न करून तिकडं जायला लागत होतं तुम्ही.
आता नाही आला तसा योग माझा.
हा, जाऊ द्या आता, घ्या करून. काय आता लोक मस्त म्हातारे झाल्यावर करीत आहे.
हा, लग्नाचं बघू आता.
हम्म. हा हा
तर मग आपला विषय असा होता, तर मग समजा तुम्ही आता इकडे एकटेच आहे,
हा हा.
आता मी पण आलेलो आहे,
हम्म
मी पण एकटाच आहे,
हम्म.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तर मग आपण थोडं संबंध ठेवू.
काय? हो, उठा.
काय
काय बोल राहिले तुम्ही? हा, संबंध ठेवू म्हणजे काय?
म्हणजे रिलेशन.
हा, कसलं रिलेशन?
एकमेकांचं.
लाज वाटते का तुम्हाला? हा, तुम्ही मित्र आहे ना माझ्या नवऱ्याचे?
नाही, आहे मित्र,
हा मग?
पण मग ते तिकडे आहे, तुम्हाला गरज वाटत असेल म्हटलं आणि मलाही गरज आहे, तर मग आपण एकमेकांची गरज पूर्ण करू असं.
अहो पण तुम्हाला शरम वाटू द्या ना थोडी. हा, खुशाल चालले बॉम्बा मारीत आणि म्हणे तुमच्या नवऱ्याने माझ्याकडे सामान दिले, तुम्ही हे बोलायसाठी आले का इथं? हा,
नाही नाही, सामान दिलं ना मी.
तुम्ही जा बरं निघून इथून.
हे बघा, वाटलंच आहे ना,
हा,
मी तुम्हाला 2 लाख रुपये देतो.
2 लाख?
हो, माझ्या शरीराची इच्छा पुरी करू द्या मला, म्हणजे फुकट नको बा असं माझं म्हणणं आहे. विचार करा तुम्ही थोडा.
भया, 2 लाख रुपये देते म्हणतोय हा बाबा तो. हं? एक तर मानावरा लवकर लवकर येत नाही, माझी पैशाची अडचणच राहते थोडी. थांब बरं.
हा,
काय म्हणले तुम्ही इतक्यात?
तेच ना मग, 2 लाख रुपये देतो मी.
हां हा का? बसा ना बसा ना.
हा, आता मी एवढे कमवतो बरोबर.
हं, हं. हा, आता तुम्हाला एवढं 1.5-2 लाख रुपये पेमेंट आहे महिन्याला.
हा, मग कशासाठी कमवतो?
हा, कशासाठी? आपल्या जीवाची हौस करण्यासाठीच ना मग.
मग तीच हौस करायची मला, त्याच्यामुळे म्हटलं पैसे घ्या.
हा का? हा, ठीक आहे ना.
<laughs> चालेल ना?
एक तर काय माहिती का, मानोरा बी एवढा लांब राहतो आणि आता तुमचं तुम्ही समजून घ्या पुढचं.
हा
हा, तुम्ही म्हणजे तुम्ही समजून घेतलंच आहे.
<laughs> हा,
हा, असं.
एकट्याला नाही होत ना काही गोष्टी.
हो हो ना.
मग तुम्हाला मग
ते 2 लाख देत होते ना.
हो.
फोन पे आहे का तुमचा?
नाही नाही, आहे ना, कॅश आहे.
हा का?
आहे, हे घ्या.
द्या ना द्या ना. बापरे, पण तुम्ही खूप चांगले आहे बरं का.
हो ना?
हो हो, ते बॅगेत ठेवते.
हा हा, मागा तुम्ही चिडल्या, मला वाटलं आता तुम्ही मला बाहेरचा रस्ता दाखवाल.
हो. हा हा. नाही नाही, ते काय माहिती आहे का, एकटी राहिल्यामुळे चिडचिड होती कधी कधी, असं असं झालं.
हा हा,
बाकी काय, अहो तुम्ही एवढे चांगले असताना मी कशी काय चिडेल तुमच्यावर?
बरोबर.
हा, मग किती छान आहे तुम्ही दिसायला, गॉगल बिगल तुमचा.
हा,
माझ्या नवऱ्यापेक्षा सुंदर आहे.
<laughs>
माझ्या नवरा आहे ना एवढा एवढासाच आहे हो, लय बुटका आहे.
खूप बुटका आहे का?
हा, आता तुमचा मित्रच आहे, तुम्हाला माहिती आहे ना.
हा हा हा,
मग
हाईट कमी त्यांची, बरोबर आहे.
हा, तेच ना. काय बापाने दिलं गळ्यात घालून.
पण हा.
पहिलं काहीच काम नव्हतं करीत ते, आता गेले अमेरिकेला.
हा.
आणि काही जीव नाही लावीत मला.
नाही का? हम्म. नाही, आता हे 2 लाख मध्ये तुम्ही करा माझ्या.
हा, चालेल चालेल ते.
जायचं मग?
हो.
चालेल मग, ते व्यवस्थित ठेवून द्या पैसे.
हा.
हा.
परत बी या दुसऱ्या बारीला तिकडून आल्यावर, अमेरिकेवरून आले.
हा. हा, मग आता माझं सारखं येणं चालूच राहतं ना.
हा ना.
हा.
किती दिवसांनी येता तुम्ही?
वर्षातून चार चक्कर आहे माझे.
हा का?
हो.
बरं बरं, येत जा बरं का आठवणीने.
हो.
हा.
हो, चालेल. जायचं का मग आपण?
चला ना मग, चला ना.
तिकडे जायचं का? मागा बेड पाहिला तो. तिकडे जाऊ.
हो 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 हो.
छान आहे, मोठा आहे ना.
हम्म, हम्म.
चालेल, चला.
या ना.
हा.
बसा.
हा.
हे घराचं कर्ज आहे हो डोक्यावर.
हा.
बँकेचं.
हा.
30 लाख रुपयाचे.
हो, नाही, होईल हळूहळू आता.
10 लाख दिले, अजून 20 राहिले.
अच्छा.
हा.
होईल, हळूहळू कमी होईल. नवऱ्याला काही बोलू नका म्हटलं.
नाही नाही.
हा.
नाही नाही, नवऱ्याला काहीच सांगणार नाही मी.
फक्त शाकाल आला होता आणि बॅग देऊन निघून गेला होता.
हा, निघून गेला हो.
एवढंच बोला.
चालेल चालेल.
हे 2 लाख दिले आणि
नाही हो.
हा.
ते कसं काय सांगेल मी.
ते कसं मित्र आहे ना माझे ते.
हो हो.
बरोबर.
बरोबर.
आमचं नातं खूप घट्ट आहे.
हा ना.
हा.
हम्म.
जीवाभावाचं म्हणतो ना आपण, त्या टाईपचं आहे आमचं नातं.
हा. हा ना, म्हणजे तुमच्यावर खूप विश्वास आहे त्यांचा.
हा. हा.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं थोडं जपून तुम्ही राहा.
चालेल चालेल.
हा.
नाही, मी काही बोलणार नाही ह्याच्यातलं.
बोलायचं नाही फक्त.
हम्म, हम्म.
कसं आहे, आता मला होते पैसे आणि तुम्ही होते एकट्या.
हा. हम्म.
मग मी म्हटलं बोलून बघू बा.
हा.
खडा मारला, लागून गेला.
लागून गेला.
हा हा.
बरं बरं.
2 लाख घेतो वसूल करून.
हा हा हा.
हा, ऐका नाही.
हं.
कारण मग आता मलाही जायचंय ना आता माझ्या गावी.
हा ना.
हा, मग आता इथं थांबता नाही येणार ना.
हो, बरं बरं बरं.
इथलं झालं का काम, मी माझ्या गावी निघून जाईल.
हा. हा, जा जा.
हा, तिकडे 2-4 दिवस राहील आणि मग विमानाने परत अमेरिकेला.
हा. हा ना.
हा हा.
हा. लग्न करणारच नाही तुम्ही?
नाही, काय गरजच नाही ना.
हा, नाही, जाऊ द्या.
हा.
नका करू.
पैसे असतात असं कोणाला.
हा, पैसे असल्यावर सगळं भेटतं.
हा, मग काय.
मग काय तर.
आता भेटलं ना.
हा.
मग.
हा.
हा.
अं? लाजायचं नाही आता.
नाही नाही, लाजत नाही मी.
हा? हा, सवय नाही ना, गॅप पडलं.
हा.
आता विदेशात आहे ना नवरा?
हो हो हो.
किती दिवस झाले?
बरोबर.
किती दिवस झाले?
हा, वर्ष झालं आलेच नाही ते.
मग आता हो, खूप आनंद दिला तुम्ही.
हा, कसं वाटलं?
तुम्हाला सांगू, शब्दात सांगता येणार नाही.
हा ना?
नाही नाही.
मग खुश झाले ना पण तुम्ही?
खुश म्हणजे आता माझ्या चेहऱ्याकडून वाटत नाही.
बापरे, तुमचा चेहरा लईच खुल्ला हो. हा, घाम पुसा थोडा.
<laughs> हा ना, आता याच्यानेच पुसतो.
हा हा
घामाघूम करून टाकलं तुम्ही.
हा.
<laughs> आता निघायचं का मग?
हा.
हा.
या मग तुम्ही आता. हा.
मला गावी जावं लागेल.
हो हो हो, या परत कधी बी.
हा, येईल ना मग आता 3 महिन्याने परत येईल ना.
हा, बरं, चालेल चालेल.
हा?
हा.
तेव्हा मी आता 2 आणले होते ना, तेव्हा 3 आणतो.
हा. हा का?
1 लाख जास्त.
बरं बरं, थोडे लवकर या बरं का.
हा. हो हो, चालेल चालेल.
हा, बरं बरं, या मग.
चला, छान वाटलं.
हा. हा ना.
घर पण छान आहे तुमचं.
हा हा.
हो, किचन छान आहे.
हम्म. बरं, मी काय म्हणते, तुम्ही काही नाराज नाही ना?
हा. नाही, नाराज काही नाही.
हं?
तुम्ही कॉफी दिली आणि <laughs>
हा. हा, तेच त्याच्या बाबतीत काही नाराज नाही.
नाही, ते त्या बाबतीत तो अजिबात नाराज नाही.
खुश खुश झाले ना?
हो बाप, तुम्हाला मी पुढच्या वेळेला सांगेल.
हा. तुमच्या आनंदात माझा आनंद आहे.
हा, ते 2 लाख नीट सांभाळून ठेवा.
हम्म. हो हो हो.
हा, आणि कपाटात ठेवा.
अहो, आता मी लॉकरमध्ये ठेवून देते.
बँकेत का?
हा हा, बँकेत बी आणि घरात बी कपाट आहे ना.
कपाट आहे का?
हो.
ठेवा त्याच्यात. हा, आणि मस्त उधळा.
हा, चालेल चालेल. हा, नाही आता ते नका सांगू, मी बरोबर करते.
हा,
पुढच्या वेळेस तुम्ही बोलले ना 3 लाख. हा हा, बरं बरं.
3 देईल ना, 3 देईल. काय पण मला काय आहे माहिती आहे का, मौज मजा करायलाच आहे ना पैसे.
हा, मी काय म्हणते, तुमच्या मागं कोणी नाहीच आहे ना? मग ते पैसे सासून तरी कोणासाठी ठेवणार तुम्ही?
कोणी नाही ना. हा, मला संसार हा प्रकारच नाही आवडत.
हा, अहो सासून काय ठेवणार, माणूस मेलं काय ते उरावून येतं का?
हा हा, त्याच्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट विचारलं.
जीवनाची मजा करून घ्यायची आहे की नाही? हा हा, नाही ते तुम्ही विचारलं ते आधी तुमच्या खवळले मी, पण नंतर मी म्हटले नाही जाऊ द्या, दुःखी माणूस आहे बिचारा.
हा हा हा,
हा, आणि दुःखी माणसाला कधी बी सहारा दिला पाहिजे.
बापरे, अशा स्त्रिया असल्या ना, तुम्हाला सांगतो, मी पूर्ण बँक बॅलन्स संपवून टाकेल.
हा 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 ना.
हा, काय करताय हो ना.
बापरे.
हा हा, हो हो, सुखी.
मी काय म्हणते, कुठंच जाऊ नका आता. आता तुम्ही सुखी आहे ना, खुश आहे ना, मग जाऊ दे, या मग परत.
हो, खूप खूप. हा, ये.
हा, बरं. हा हा, काय नाही.
हा, नवऱ्याला सांगून द्या. मी येऊन गेलो हे सांगा, बाकीचं
हा ते बापरे, मला वाटलं तुम्ही असं म्हणते का नवऱ्याला सांगून द्या.
नाही. हो,
काय म्हणले तुमचे काय शाकाला आले होते असं.
शाकाल. हो, नाही नाही, मी आलो तो हे सांगा, पण कशाला आलो तो?
हा हा, नवऱ्यानी सामान दिलं ना ते द्यायला आले होते तुम्ही, असं सांगल.
हा सांगा.
हा, तुम्ही पैसे दिले ते कसं काय सांगल?
हो,
मग या मग तुम्ही शाकाल.
या सगळ्या गुप्त गोष्टी राहतात. माझ्या घरच्यांनाही माहीत नाही.
तुमचं काय हो, तुम्हाला कुठं बायको आहे का? आहे की नाही?
आई बाप, आई बाप भाऊ आहे, मतिमंद आहे भाऊ.
हा हा, बोलू नका बरं कोणाला. हा हा का? तुम्ही म्हणजे तुम्ही चांगले आहे ना?
मी ओके ना मी. तुम्हाला काय वाटलं का तसं?
हा हा, नाही तसं तर काही वाटत नाही तुमच्या.
ओके, मी एकदम ओके.
तुम्ही तसे हुशार दिसले मला.
हा हा, चला येऊ का मग?
हा या मग या.
घ्या लावून घ्या, घ्या पटकन लावून.
हा
आणि पैसे मोजा किती आहे काय, कमी पडले वगैरे नको गोंधळ व्हायला.
बरं बरं, चालेल चालेल चालेल. भया, यांचा मित्र आला, त्यांनी सामानाची बॅग दिली ती नेऊन द्यायला, पण त्याचं अजून लग्न होईल नाही. मला म्हणे, मला मी थोडा दुःखी, बायको नाही, तुम्हाला 2 लाख रुपये, 2 लाख रुपये देऊन गेला. जाऊ दे मरू दे, पैसे तर भेटले. चला आता मी ना ही बॅग घेऊन घरात जाते आणि तिकडं जाऊन मी पैसे मोजिते, मस्त पैसे मोजिते. थांब, पहिले ना यांना फोन करते. हॅलो,
हॅलो, बोल ना.
हा, अहो तुमचा फोन लागत नव्हता.
ते फोन रिपेरिंगला टाकला होता.
हां, मी काय म्हणते, तो तुमचा मित्र आला होता बरं का.
हां. तो माझा मित्र कोण, शाकाल का?
हो हो, तुम्ही ते सामान दिलं ना त्यांच्याकडं.
हो हो.
हां, देऊन गेले ते सामान मला.
आणि पैसे दिले का त्यांनी? 2 लाख रुपये.
2 लाख?
हां. मी त्यांना सांगितलं होतं की आपलेच 2 लाख होते, तुला द्यायला सांगितले, दिले ना? आपले त्याच्याकडून येणे होते, ते घेतले रिटर्न.
म्हणजे ते 2 लाख रुपये आपलेच होते का त्याच्याकडं?
हो, आपलेच होते.
बरं बरं.
तुला काय झालं?
नाही, काय नाही काय नाही, दिले दिले पैसे दिले.
नाही नाही, एवढा विचार का करते म्हटलं?
हां, नाही नाही, कुठं विचार कुठं करते. जाऊ द्या, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ. ठेवू का?
बाकी सामान वगैरे दिलं ना सगळं?
हो हो, दिलं दिलं.
ठीक आहे ठीक आहे, येतो मी 8 दिवसात येतो.
चालेल चालेल, ठीक आहे. हां हां, बाय.
हो, ओके ओके, बाय बाय.
भाई, म्हणजे हा मेला टाकल्या इथं येऊन गेला, मला म्हणतो मला 1.5 लाख रुपये पगार आहे, 2 लाख रुपये ना तुम्हाला देतो, मला थोडंसं खुश करा. म्हणजे आमच्याच पैशांवर मजा मारून गेला मेला. याच्यात ना आता माझं असं टाळकं सटकलंय ना का बास रे बास. मला म्हण तुमच्या नवऱ्यानी सामान दिले आणि 2 लाख रुपये मी देतोय. मला वाटलं त्याचे आहे का काय, तर ते तर माझ्याच नवऱ्याचे पैसे, म्हणजे आमच्याच पैशावर मजा मारून गेला. थांब आता याला आहे ना काय करू काय नाही, आता असं मला खूप संताप झालाय आता.